तुम्हाला माहिती आहे का हरिश्चंद्रगडाला किती वाटा आहेत? हरिश्चंद्रगडाला तब्बल पंचवीस वाटा आहेत. यापैकी सोळा ह्या घाटवाटा आहेत आणि नऊ या गडवाटा आहेत. त्यापैकी भरपूर वाटा मी आधीच केल्या असल्यामुळे यावेळेस नवीन सहा वाटा करण्याचं ठरवलं होतं. यामध्ये खुर्द्याची धार, तवलीची नाळ, गणपतीची वाट, रोहिदास घळ आणि आकडडाळेचाही आम्ही समावेश केला होता. आम्ही निघालो हरिश्चंद्रगडाकडे. मोहिमेची सगळी तयारी विनोदादा यांनी केली होती आणि मोहिमेच्या पहिल्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारीला आमचा प्लॅन होता की माळशेज घाटाच्या खालून थितबी गावातून आपल्याला एम टी डी सीच्या येथे पोहोचायचं होतं गणपतीच्या वाटेने. गणपतीची वाट म्हणजे ही एक घाटवाट आहे. या घाटवाटेवरती गणपतीचं एक सुंदर कोरीव चित्र आहे, जे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. गणपतीची वाट ही थोडीशी सोप्या श्रेणीतली असून येथे चढाई करण्यासाठी कोरीव पायऱ्या आहेत. आता गणपतीची वाट केल्यानंतर आमची उतरायची वाट होती चोरदरा. पुढील काही दृश्य तुम्हाला चोरदऱ्याची डिफिकल्टी लेवल दाखवतील, एन्जॉय करा. पहिल्या दिवशीच्या दोन्ही वाटा संपवल्या आणि आम्ही माळशेज घाटाच्या खाली असलेल्या एका रिसॉर्टच्या जवळ पोहोचलो. सकाळी उठल्यानंतर इतकं फ्रेश वातावरण होतं की हा व्हिडिओ बघाच तुम्ही. सकाळी सगळी ट्रेकर मंडळी फ्रेश झाली आणि आता दुसऱ्या दिवशीची चढाई करण्यास सुरू झाला. दुसऱ्या दिवशीच्या मोहिमाचं नियोजन होतं तवलीची नाळ चढायचं आणि खुर्द्याच्या धारेनं खाली उतरायचं.
आपण ठाणे जिल्ह्यामध्ये थिडबी गावातून तवलीच्या नळीला नळीने वर जाण्याचा जाण्यासाठी आपण इथे आलो आहेत. समोर जे दिसतंय ती जंगल जे आहे ती रोहिदास घळ आणि अगदी वरती तो जो सुळका दिसतोय तो शेंडी सुळका आणि पलीकडे माकडनाळे. आपण आता उजव्या बाजूला इथे जे वळणार आहोत ही तवलीची नळी ही आता आपण चढून जाणार आहोत आणि उजव्या बाजूने परत इकडे उतरून खुर्द्याच्या धारेने आपण परत येणार आहोत.
हम्म, ठाण्याच्या वतीनं ना?
ट्रेनमध्ये बसले ना.
हम्म.
तवलीच्या नाळ्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये पोहोचण्याकरता एक दोन क्लाइम्बिंगचे पॅचेस आहेत, तेथेही तुम्हाला पुन्हा गिर्यारोहणाच्या साहित्याची गरज लागू शकते.
नमस्कार मित्रांनो, आज सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस हरिश्चंद्रगडाची प्रदक्षिणा करताना तवलीची नळी आम्ही उतरून बेलपाड्याला मुक्कामी गेलो होतो. आज आम्ही तवलीची नळी चढून वर आलेलो आहे. माझ्याबरोबर आहेत सत्तरी पार केलेले पुण्याचे दिलीप निंबाळकर साहेब आणि पासष्टी ओलांडलेले शशिकांतजी हिरेमठ साहेब आणि हा सगळा ग्रुप. आम्ही सकाळी साडेआठला तवलीची नळी चढायला सुरुवात केली आणि आता अकरा वाजलेले आहेत. आम्ही साधारणतः अडीच तासामध्ये वरती येऊन आमची पोटाची जरा व्यवस्था इथे चाललेली आहे. ही तवलीची नळी करताना माझ्याबरोबर बेलपाड्याचा काशीनाथ आणि हा इकडे बसलेला मनोज, ह्या लोकांशिवाय म्हणजे काशीनाथ, मनोज सारखे जे गाईड आहेत ज्यांना टेक्निकली सगळी परफेक्ट माहिती आहे, त्या सगळ्यांची मदत घेऊन आणि त्यांनी दिलेल्या सूचनांचं तंतोतंत पालन करून आम्ही तवलीची नळी आज आम्ही चढून वर आलेलो आहे. धन्यवाद.
तवलीच्या नळेचा नाळेचा अनुभव घेण्यासाठी मी विनायकरावांबरोबर आलो आणि खूप वर्षांनी मला वेगळं काहीतरी केल्याचं समाधान मिळालं. म्हणजे आ- आमच्या तरुणपणात आम्ही जे करत होतो ते पुन्हा एकदा गवसले असं वाटायला लागलं आणि त्यामुळं पुढच्या वाटा करण्याचा पुन्हा एकदा मानस आहे.
नाळेच्या वरच्या भागात मस्तपैकी नाश्ता वगैरे उरकला आणि आम्ही निघालो उतराई करण्याकरता. आता उतराईचा मार्ग होता खुर्द्याची धार. धार हा शब्द म्हणजे तलवारीची जशी धार असते तशीच खुर्द्याची धार आहे. या धारेवरती उतरणं म्हणजे तारेवरची कसरत मानली जाते. कारवीच्या बुंध्यांना पकडून फेस the rock he technique वापरून आपण निवांतपणे खाली उतरू शकतो.
हरिश्चंद्रगडाच्या सोळा गडवाटा आणि नऊ घाटवाटा अशा एकूण पंचवीस वाटा जेव्हा मी पूर्ण केल्या त्यावेळेस शेवटची जी वाट पूर्ण केली ती म्हणजे ही खुर्द्याची धार. त्यावेळेस ही वाट चढून मी वर.
वर आलो होतो. आज सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस, आज हीच खुर्द्याची धार मी परत खाली उतरून जातोय. माझ्यासोबत काशीनाथ रोप लावलेला आहे. सगळ्या सुरक्षिततेच्या हे करून, पूर्तता पूर्ण करून ही वाट आम्ही सहा जण खाली उतरून जाणार आहोत. धन्यवाद.
खुर्द्याच्या धारेचा पहिलाच टप्पा अतिशय निसरडा आणि तीव्र उताराचा असल्यामुळे आम्ही इथून रॅपलिंग करून जाण्याचं ठरवलं. संपूर्ण खुर्द्याची धार उतरण्याकरता आम्हाला जवळपास तीन ते चार तास लागले आणि खाली उतरल्यानंतर नदीच्या पात्रामध्ये आम्ही चहा करायचं ठरवलं. चहा करता करता संध्याकाळ झाली. आम्ही टेंट लावून जेवणाची वगैरे सोय केली.
ही जेवणाची सोय झाल्यानंतर विनूदादांनी गायलेलं हे सुंदरसं गीत. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंटसुद्धा करा.